डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळंच टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार रात्री 10च्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. डॉक्टर वळसंगकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदोपत्री हवे होते, त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता. पण आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कुणी ऐकत नव्हतं. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकरांनी कामावरून देखील काढलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्यांना कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता, मात्र ते डॉक्टरांना मान्य नव्हतं. या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचं आणि त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते. त्यांचं वय 69 वर्ष होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of neurology science हे अत्याधुनिक सुविधांसह रुग्णालय त्यांनी उभारले. हे डॉक्टर वळसंगकर यांनी सोलापुरामधील Doctor Dayanand College of Arts and Science येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी Doctor BM Medical College Solapur येथून MBBS MDचं शिक्षण घेतलं.